नमस्कार मित्रांनो, bollywood ka bhai सलमान खानबद्दल भारतात आणि जगभरातील त्याच्या चाहत्यांमध्ये कायमच क्रेज असणार हे निर्विवाद आहे. मध्यंतरी एक बऱ्यापैकी खरं वाक्य वाचण्यात आलं होतं. मोदी, धोनी आणि सलमान हे या देशाचे सर्वात लोकप्रिय व्यक्तिमत्व आहेत. ते कायम लोकप्रियच राहणार आहेत. मैंने प्यार किया येऊन कित्येक वर्ष लोटली. सलमानने त्यानंतर एक फ्लॉप काळसुद्धा उपभोगला. शर्टलेस झाल्यापासून मात्र तो हिट झाला. एकसारखेच रोमॅन्टिक सिनेमे करू लागल्यावर तो प्रेक्षकांना काही काळ नकोसाही झाला होता. त्याने वॉन्टेड, दबंगमधून पोलिसांची वर्दी घालत पुन्हा जोरदार कमबॅक केलं. पुढे तो रॉ एजंट झाला. देशाबाहेर जाऊन भारतासाठी जगात शांतता राहावी यासाठी अतिरेकी संघटनांशी लढू लागला. शिवाय तो छोट्या पडद्यावरचा बिग बॉस देखील झाला. MPK मधला कोवळा प्रेम आता वयस्कर दिसतोय, तरीही प्रेक्षकांना salman khan या व्यक्तिमत्वाबद्दल कमालीची उत्सुकता आहे. तो कधी कोणाशी लग्न करेल यावर आजही चर्चा रंगत असतात. एखाद्या सिनेमासारखं करिअर असणाऱ्या या मेगा स्टारबद्दलच्या काही कदाचित माहीत नसलेल्या गोष्टींवर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. बोलूयात तर मग. नंबर 1, bollywood मध्ये अभिनय करण्यास सुरुवात करण्याआधी सलमानने जॅझ या डान्स प्रकाराचं प्रशिक्षण घेतलं आहे. 1991मध्ये रिलीज झालेल्या लव्ह या सिनेमातील एका गाण्यात त्याने या प्रकारचा डान्स करून प्रेक्षकांची मनही जिंकली होती. नंबर 2, बिर्याणी हा सलमान खानचा सर्वात आवडता पदार्थ आहे. तो नेहमी आपल्या सहकाऱ्यांसाठी शूटिंगच्या ठिकाणी हैदराबादी बिर्याणी मागवत असतो. इतकंच नाही तर सलमान खानने नॉयडा येथील ग्रेटर कैलाश या भागात बिर्याणी ही स्पेशालिटी असलेलं एक रेस्टॉरंटसुद्धा सुरू केलेलं आहे. नंबर 3, bollywood मध्ये खडतर काळ जगणारा आपला किसी का भाई आणि किसी की जान आता लवकरच हॉलिवूडमध्ये सुद्धा पदार्पण करणार आहे. डेव्हिड लीच हा या सिनेमाचा दिग्दर्शक आहे. या ॲक्शन सिनेमाचं शीर्षक अजून ठरलेलं नाहीये, पण तो 2024च्या अखेरीस प्रदर्शित होणार असल्याचं निर्मात्यांनी घोषित केलंय. नंबर 4, आपल्या प्रत्येकच सिनेमात एकापेक्षा एक स्टायलिश गाड्या वापरणाऱ्या सलमानची टोयोटा इंडियामध्ये चक्क 30% भागीदारी आहे. ही बाब नुकतीच समोर आली. 2002मध्येच हा व्यवहार झाला होता, पण सलमान अजूनही टोयोटाच्या गाड्यांची जाहिरात करत नाहीये, ही आश्चर्याची गोष्ट आहे. नंबर 5, 1988मध्ये प्रदर्शित झालेल्या बीवी हो तो ऐसी या सिनेमाच्या शूटिंगच्या आधी आपला भाईजान न्यूयॉर्कमध्ये चक्क अभिनय शिकायला गेला होता हे सांगितलं तर प्रत्येकालाच आश्चर्य वाटेल.
नंबर 6, अभिनय करण्यासोबतच सलमानला गायनाचा, लिहिण्याचा आणि गिटार वाजवण्याचा छंद आहे. त्याने गायलेलं मैं हूँ हीरो तेरा आणि हँगओव्हर ही गाणी आजही खूप लोकप्रिय आहेत. आपल्याला सुद्धा वडिलांप्रमाणे लेखक व्हायचं होतं असं सलमानने एका मुलाखतीत सांगितलं होतं. नंबर 7, अभिनयासोबतच सलमान खानला त्याच्या बीइंग ह्युमन या सामाजिक संस्था आणि कपड्याच्या ब्रँडसाठी सुद्धा ओळखलं जातं. तो आपली ही माणुसकी केवळ कपड्याच्या ब्रँडच्या नावातच नाही तर नवीन मुलांना bollywood मध्ये लॉन्च करताना सुद्धा दाखवतो. सिनेमात हिरो बनून वावरणारा सलमान हा फॅशन स्टाईल आयकॉन म्हणून सुद्धा ओळखला जातो. नंबर 8, salman khan हा जसा बॉक्स ऑफिसवर यशस्वी अभिनेता आहे तसाच तो छोट्या पडद्यावर देखील TRP मिळवून देणारा हुकमी एक्का आहे. बिग बॉस आणि IPLसाठी त्याने केलेल्या अँकरिंगने त्याला एका यशस्वी सूत्रसंचालकांच्या यादीत बसवून ठेवलं आहे. नंबर 9, आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीत सलमान खानने आजवर हम आपके है कौन, करण अर्जुन, मैंने प्यार किया, बजरंगी भाईजान, टायगर जिंदा है सारखे 19 ब्लॉकबस्टर सिनेमा दिल्याची नोंद आहे मित्रांनो, ज्यापैकी मैंने प्यार कियासाठी बेस्ट डेब्यू, कुछ कुछ होता हैसाठी बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर आणि बजरंगी भाईजानसाठी बेस्ट ॲक्टरचा फिल्मफेअर अवॉर्ड त्याला प्रदान करण्यात आला आहे. नंबर 10, सलमान खानकडे एक फिटनेस एन्थुझियासिस्ट म्हणून देखील बघितलं जातं. त्याच्या फिटनेसकडे बघून लोक प्रेरित होतात आणि व्यायाम, संतुलित आहार याकडे लक्ष देतात असं एका सर्वेक्षणात समोर आलंय. हे या देशाचे सर्वात लोकप्रिय व्यक्तिमत्व आहेत. तो त्याच्यावर होणाऱ्या विविध वादांवर मात करू शकतो असं आपण नक्कीच म्हणू शकतो. मित्रांनो, आपल्या लाडक्या भाईबद्दलच्या या गोष्टी ऐकून तुम्हाला त्याची कोणती गोष्ट आवडली आहे किंवा कोणता सिनेमा आठवला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग फॅक्ट्ससाठी नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.